नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव राहुल गणेशकर, कंपनी प्रतिनिधी doctor Bawasakar Technology Agro Private Limited, Pune. आपण आलो आहे कळसमध्ये, कळस, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथील प्रगतशील शेतकरी विष्णू भाऊसाहेब वाकचौरे यांनी आलं ट्रीटमेंटसाठी, सीड ट्रीटमेंटसाठी दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या वर्षी आपलं जर्मिनेटर आणि हार्मोनी हे प्रॉडक्ट दोन्ही वापरले होते बेणं भिजवायसाठी. तर त्यांना कसं काय त्याचे रिपोर्ट वाढले किंवा जर्मिनेशन वगैरे कसं झालं, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ थोडक्यामध्ये.
नमस्कार, मी विष्णू भाऊसाहेब वाकचौरे, कळस बुद्रुक. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला आले लागवड केली, एक स तीन एकर आले लागवड आहे. तेव्हा साहेबांची भेट झाली, तेव्हा जर्मिनेटर आणि हार्मोनी वापरण्याचा निर्णय झाला. त्यावेळेस मी सुरुवातीला भिजवण्यापासून, म्हणजे आल्याचं बेणं भिजवण्यापासून आपण ती प्रोसेस राबवली.
हां, भिजवण्यापासून
हां, तर साधारण शंभर लिटरला आपण त्यावेळेस एक लिटर जर्मिनेटर आणि अडीचशे मिली हार्मोनी
अडीचशे मिली हार्मोनी, हां
असं एकत्रित द्रावण करून एक पाच ते दहा मिनटं भिजून मग त्याची लागण केली.
हां हां
आणि त्यानंतर आपण ड्रीपद्वारे पण दोन्ही प्रॉडक्ट आपण लिक्विड सोडले.
सोडले, हां
तर त्याचा रिझल्ट मला असा जाणवला का इतर शेतकऱ्यांची जे काही चर्चा होत होत त्या फोनवर कॉलिंग, तर काही जणांचा उतार जो आहे तर तो तीस पस्तीस दिवसानंतर झाला, पण आपला बावीसाव्या दिवशीच उतार दिसला मला, कोंब चांगला दिसला.
हां हां बावीसव्या दिवशी कोंब चांगला दिसायला लागला आणि
आणि पंचवीसाव्या दिवशी पूर्ण क्षमतेने कोंब दिसायला लागले, म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के कोंब पंचवीसाव्या दिवशी दिसले मला.
दिसले. आणि हां हां
म्हणजे हा एक फायदा झाला, रिझल्ट चांगले वाटले मला.
आणि कोंबाचे स्ट्रॉंग म्हणजे कसं पिवळं
स्ट्रॉंग, पिवळा नाही, एकदम काळोखीदार आणि टोकदार कोंब निघाला चांगला, उंच उंच कोंब निघाले असे, म्हणजे जास्त कोंब लांब लांब निघाले, हां स्ट्रॉंग निघाले.
टोकदार, हां हां लांब निघाले, हां स्ट्रॉंग निघाले कोंब. आणि हार्मोनियम बुरशीचं ते तुम्हाला
बुरशीचा प्रादुर्भाव त्यावेळेस काही दिसला नाही, पण मध्यंतरी खूप पाऊस झाला, पण परत एकदा आपण हार्मोनी दिलं होतं.
हां हां
इतर काही बुरशी नाही सगळं वापरून, पण बुरशी हार्मोनीमुळे बरीचशी कंट्रोल दिसली मला.
बरशी आणि भिजवल्यानंतर पण ते जी बुरशी आहे ती पण कंट्रोलमध्ये आली.
हो हो भिजवल्यानंतर पण त्याचा खूप फायदा झाला.
हां हां
म्हणजे विशेष उगवून क्षमता इतर बेणे लोकांच्या ज्यांनी जर्मिनेटर नाही वापरलं, म्हणजे चौकशी केल्यानंतर जर्मिनेटर ज्यांनी नाही वापरलं त्यांच्यापेक्षा आपलं दहा दिवस उतार लवकर झाला,
हां उतार चांगला आणि बऱ्यापैकी जर्मिनेशन चांगलं झालं.
जर्मिनेशन चांगलं झालं. म्हणजे आपण लागवड पातळ केली होती तरी पण उतार कोंबांची संख्या खूप मिळाली आपल्याला, हा एक फायदा झाला.
हां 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 शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छित आहे मार्फत तुमच्या अनुभवानुसार?
शेतकरी बांधवांनी जर्मिनेटर हार्मोनी हे कंपल्सरी वापरावं. आपली उगवण क्षमता आणि बेण्याची क्वालिटी यासाठी नक्कीच मदत होईल. उत्पादन खूप चांगलं आहे आणि काळाची गरज म्हणून त्याचा वापर करावा शेतकऱ्यांनी.
धन्यवाद.